आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. मस्त थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये थंड खाण्याची मजा आणखीन वेगळी असते. म्हणूनच आज आपण करणार आहोत मिल्कशेक, तेही सीताफळाचं. तर चला तर आपण पटकन रेसिपी पाहूया.
आज आपण करणार आहोत सीताफळचं मिल्कशेक. तर चला आपण आता साहित्य पाहूया. आपण ना दूध घेतलेलं आहे, त्यानंतर आपण घेतलेली आहे 2 सीताफळ, त्यानंतर आपण घेतलेला आहे अमूलची आईस्क्रीम घेतलेली आहे व्हॅनिला फ्लेवर. बस इतकंच. आता आपण कृती पाहूया. सर्वात आधी काय करायचं आहे, आपण ना सीताफळमधला ना सगळा आतला गर काढून घ्यायचा आहे. आपण ना अजून यातल्या बिया बाहेर काढलेल्या नाही आहेत, त्या कशा बाहेर काढायच्या ना त्याची पण एक तुम्हाला सोपी ट्रिक आम्ही सांगणार आहोत. आता आपण काय करायचं आहे माहिती आहे, आपला जो मिक्सरचा जार असतो ना छोटावाला, त्यात हे टाकून देऊया. आणि ना आता आपल्याला मिक्सरला ना एका सेकंदासाठी हे फिरवायचं आहे, फक्त एका सेकंदासाठी, आणि लगेच काढायचं आहे. मित्रांनो आता ना आपण झाकण उघडून बघूया. आपण फक्त एका सेकंदासाठी ते फिरवलेलं होतं, जास्त नाही, कारण आपल्याला ना त्यातल्या बिया बाजूला करायच्या होत्या त्यासाठी. आता हे सगळं गर ना आपण या डिशमध्ये काढून घेऊया आधी. अशा प्रकारे ना आपण सगळ्या सीताफळाच्या बिया बाजूला करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट आणि सोपी रेसिपी आहे आणि थंडीमध्ये मित्रांनो ना थंड खाण्याची मजाच वेगळी असते, तर नक्कीही ट्राय करून बघा तुम्ही. कधी कधी काय होतं, रात्रीची भूक पण लागत नाही, जेवण नकोसं वाटतं, मग त्यावेळेला हे ऑप्शन एकदम जबरदस्त आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आपण सगळ्या बिया बाजूला करून घेऊया.
आपल्याला बिया बाजूला काढून झालेले आहेत. आता आपण काय करूया, हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया पुन्हा. आणि यामध्ये आपण घालणार आहोत 1 कप भरून दूध.
आई, हात बघ, हात बघ, बोट गेला तुझा. अरे, ते कट करता वेळ लागला.
आता ना आपण त्यामध्ये ना दूध घालूया. आपण 1 वाटीचं दूध घेतलेलं आहे, कारण आपलं sitaphal एक मोठं sitaphal होतं. जर छोटं होतं तर तुम्ही दुधाचं प्रमाण कमी जास्त करू शकता.
झालं ना.
आणि आता ना आपण यात घालूया व्हॅनिला आईस्क्रीम. आम्ही साखर घातलेली नाही आहे, ह्यामध्ये साखरही घातली जाते, कारण आम्ही काय केलं आहे, व्हॅनिला आईस्क्रीम घातले ना म्हणून साखर स्किप करून टाकलेली आहे. आता हे ना आपल्याला फिरून घ्यायचं आहे फक्त 2 सेकंदासाठी, पटकन बारीक होणार. मित्रांनो, आपलं मिल्कशेक ना रेडी झालेलं आहे. अगदी 2 मिनिटाचं काम आहे. आता ना आपण हे ग्लासात ओतून घेऊया. आपल्याला ना हे घट्ट असं ठेवायचं आहे, पातळ करायचं नाही आहे अगदी, तरच मिल्कशेक पिण्यामध्ये ना जरा मजा येते. आपण याच्यामध्ये अजिबात शुगर घातलेली नाही आहे. तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही घाला. आपलं मिल्कशेक ना रेडी झालेलं आहे. आता फक्त वरती गार्निशिंगसाठी आपण काय करणार आहोत, थोडंसं आईस्क्रीम घालणार आहोत. आणि मगाशी जो सीताफळाचा पल्प ठेवलेला होता ना आपण, पल्पसुद्धा घालणार आहोत. आपलं सीताफळाचं मिल्कशेक तयार झालेलं आहे. अगदी यम लागतं. रात्रीसाठी एकदम मस्त ऑप्शन आहे हा. आपल्याला भूक नसेल जास्त तर नक्की करून प्या आणि आम्हाला सांगा तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली ती. आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.